नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आपलं जे आरोग्य आहे हे आरोग्य बऱ्याच अंशी आपल्या पचनावरती अवलंबून आहे आणि आपलं जे पचन आहे हे पचन सुरू होतं ते आपल्या दातांपासून. आता जर दातांनी अन्न व्यवस्थित चावून खाल्लं तर हे अन्न व्यवस्थित पचण्याची शक्यता जास्त असते आणि तेच जर दातांमध्ये काही प्रॉब्लेम असतील आणि त्यामुळे किंवा अन्य काही कारणामुळे जर अन्न व्यवस्थित चावलंच गेलं नाही तर ते अन्न पुढे जाऊन व्यवस्थित पचण्याची जी शक्यता आहे ती कमी होते. आता यासाठी, ह्या पचनासाठी आणि ओव्हरऑल आपल्या आरोग्यासाठी दातांची भूमिका खूप महत्त्वाची आहे आणि म्हणूनच दातांचं आरोग्यसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता दातांचं आरोग्य राखण्यासाठी फक्त रोजचं दोन वेळा ब्रश करणं हे हल्ली पुरेसं ठरत नाही आहे आणि याचा प्रत्यय आपल्याला डेंटिस्टकडे वाढणारी गर्दी नेहमीच देत असते. आता सध्याचा काळच असा आहे की ह्या काळामध्ये कितीही प्रयत्न केले तरी काही ना काही अपथ अपथ्य होतं, पथ्य पाळलं जात नाही, दिनचर्या ऋतुचर्या मागे पुढे होत राहते. तर अशा काळामध्ये करायचं काय? मग अशा वेळी काही ना काही दातांच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे तेच खाण्यात येतं आहे किंवा ओव्हरऑल पित्त वाढणारे किंवा वात वाढवणाऱ्या गोष्टी आपल्या आहारात येतात, दिनचर्येत येतात, ऋतुचर्येत येतात आणि त्यामुळे दातांचं आरोग्य धोक्यात येते. आता दातांच्या वेगवेगळ्या समस्या निर्माण होत आहेत, जसं दात हलण्यापासून, दात किडण्यापासून किंवा दातांची सेन्सिटिव्हिटी हा तर खूप मोठा प्रश्न आहे की कुठलाही थंड गरम पदार्थ दातांना लागू देत नाही आहे किंवा बऱ्याच अंशी दात जर किडला तर असे अनेक लोक आहेत की जे एकाच बाजूने चा चावतात, कारण दुसऱ्या बाजूला ती जी दाढ असते ती किडलेली असते, तर एकाच बाजूने चावून चावून तो दात झिजायला सुरुवात होते किंवा हिरड्यांमधून रक्त येतंय, हिरड्यांना जखमा होत आहेत, अशा अनेक समस्या दातांच्या संदर्भात दिसतात. आणि प्रश्न नेहमी विचारला जातो की ह्या दातांच्या समस्यांसाठी आयुर्वेदामध्ये काही आहे का? तर निश्चितपणे आयुर्वेद हा काही फक्त जुनाट आजारांचा ट्रीटमेंट सांगणारा किंवा त्याच्याबद्दल बोलणारा वेद नाही आहे, तर आयुर्वेद हा आयुष्याचा वेद आहे आणि त्यामुळे तुमच्या प्रत्येक आरोग्य समस्येचं समाधान हे आयुर्वेदामध्ये असणार आहे. तर आता दातांच्या बाबतीत काय आहे बघूया. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला आयुर्वेद विषयक माहितीमध्ये, आरोग्यविषयक माहितीमध्ये इंटरेस्ट असेल, रस असेल किंवा रोजच्या डेली रुटीनमध्ये मी आरोग्यासाठी काय करू असं तुम अशा ह्या माहितीच्या जर तुम्ही शोधात असाल तर हा व्हिडिओ आणि हा चॅनलसुद्धा तुमच्यासाठीच आहे. आता जर हा चॅनल, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नियमितपणे यावा, हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नियमितपणे पोहोचावेत असं जर वाटत असेल तर आत्ताच्या आत्ता व्हिडिओ पॉज करून लगेच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हो, त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. दातांच्या आरोग्यासाठी आयुर्वेदामध्ये वाग्भटाचार्यांनी एक खूप महत्त्वाचं सूत्र दिलेलं आहे या सूत्रामध्ये वाग्भटाचार्य असं सांगतायत की या सूत्राचा तुम्ही जर रुटीनमध्ये किंवा काही दिवस अवलंब केला तर निश्चितपणे तुमच्या दातांच्या आरोग्यासाठी हे सूत्र खूप महत्त्वाचं ठरणार आहे. किती महत्त्वाचं ठरणार आहे याबाबत वाग्भटाचार्य असं म्हणतायत की दृढीभवंती आमरणाच्च दंतः, म्हणजे काय, तुमचे जे दात आहेत ते दृढीभवती आमरणाच्च म्हणजे तुमचे दात हे मरेपर्यंत बळकट राहतील जर हा उपाय आपण केला. आता हा उपाय काय आहे ते बघूयात. या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत काळे तीळ. आता आयुर्वेदामध्ये काळ्या तिळाचे जे गुणधर्म सांगितलेले आहेत ते गुणधर्म असे सांगितलेले आहेत की हे तीळ स्नेहन करणारे आहेत. आता एकदा ते जर स्नेहन करणारे असतील तर ते दातांच्या ठिकाणातला जो वात वाढलेला आहे तो कमी करण्याचं काम करत असतात. तसंच ते वेदनास्थापन आहेत. वेदनास्थापन म्हणजे काय, तर वेदना कमी करणारे, पेन किलर जे जो इफेक्ट आपल्याला हवा असतो नेहमी. तर आयुर्वेदाने असं सांगितलं की तीळ, विशेषतः काळे तीळ हे वेदनास्थापन आहेत, म्हणजे ते वेदना कमी करण्याचं काम करतात. तसंच ते संधानीय आहेत. संधानीय म्हणजे काय, तर हाडांना बळकटी देणारे सुद्धा आहेत. तसंच ते रोपण आहेत आणि व्रणशोधन आहेत. रोपण आणि व्रणशोधनचा काय अर्थ होतो, तर एखादी जर जखम झाली असेल तर ती जखम पिकू नये, ती जखम खराब होऊ नये, त्याच्यामध्ये बॅक्टेरियाज वगैरे वाढू नयेत आणि ती जखम लवकरात लवकर स्वच्छ व्हावी यासाठी जे द्रव्य मदत करतं त्या द्रव्याला व्रणशोधन असं म्हटलेलं आहे. आणि तिळाच्या बाबतीत तीळ हे उत्तम प्रकारचे व्रणशोधन सांगितलेले आहेत. तसंच ते रोपणसुद्धा सांगितलेले आहेत. रोपण म्हणजे काय, तर जखम लवकर भरून येण्यासाठी मदत करणारे असे तीळ आहेत असं सांगितलेलं आहे. मग आता दातांच्या बाबतीत याचा फायदा कसा होतो, तर बघा, जर दात दुखत असतील तर तीळ हे वेदना स्थापन आहेत, म्हणजे वेदना कमी करण्याचं काम करतात. जर हिरड्यांना जखमा झालेल्या असतील तर ह्या जखमा लवकरात लवकर भरून आणण्यासाठी त्या जखमा आधी स्वच्छ झाल्या पाहिजेत, तर ते हे जे तीळ आहेत हे व्रणशोधन आहेत, म्हणजे ती जखम स्वच्छ करण्याचं काम करतात. तसंच ते रोपणसुद्धा आहेत, म्हणजे जखम लवकर भरून आणण्यासाठी सुद्धा ते मदत करतात. तसंच ते स्नेहन करणारे आहेत, म्हणजे ते स्निग्ध आहेत. तिळापासून तेल बनतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग जर ते स्निग्ध असतील तर दातांच्या ठिकाणी जर वातप्रकोपामुळे जर दात हलत असतील किंवा हिरड्या मजबूत नसतील, हिरड्यांमध्ये काही प्रॉब्लेम असेल आणि त्यामुळे दात हलायला लागलेले असतील तर इथे सुद्धा या हिरड्या आवळून येण्यासाठी, त्या मजबूत होण्यासाठी तिळाचा हा जो स्नेहन हा जो गुण आहे हा आपल्याला मदत करत असतो. तर अशा प्रकारे तसंच दाताला जर कीड असेल, आता आधुनिक विज्ञान तर असं सांगतं की तीळ जे आहेत हे तीळ हे अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीसुद्धा याच्यामध्ये आहे, म्हणजे बॅक्टेरियांची जी ग्रोथ आहे, बॅक्टेरियांची जी वाढ आहे ते रोखण्याचं कामसुद्धा हे तीळ करत असतात. तसंच पुढे जाऊन असेही सांगितले की दातांमध्ये जे प्लॅक निर्माण होतात, ज्याला आपण बोलीभाषेमध्ये किटन म्हणतो, की दातांवरती थर साचत जातात आणि ते थर दोनदा दोनदा आपण ब्रश करतोय तरीही दातांवरती थर का दिसतोय आपल्याला आश्चर्य वाटतं. तर हे हा जो थर आहे दातांवरचा, हा थर कमी करण्यासाठी सुद्धा तीळ मदत करतात असं आयुर्वेदाने आता आधुनिक विज्ञानाने सुद्धा मान्य केलेलं आहे. शिवाय जर दात सेन्सिटिव्ह झाले असतील तर सेन्सिटिव्ह का होतात दात, तर तिथेसुद्धा दातांच्या ज्या नर्व्ज आहेत त्यांचा काही प्रॉब्लेम असेल किंवा दातांच्या वरच्या इनॅमलचा जर काही प्रॉब्लेम असेल आणि त्यामुळे जर चहा, कॉफी किंवा काही थंड गरम काही लागू देत नसेल तर तिथेसुद्धा जर वात प्रकोप कमी झाला तर निश्चितपणे ही सेन्सिटिव्हिटीसुद्धा कमी होते. अशा सगळ्या अँगलनी जर विचार केला तर तीळ हे दातांसाठी बेस्ट आहेत. आता वाग्भटाचार्य ह्या तिळाचा वापर करण्यासाठी सांगतायत, तो कसा करायचा ते आता बघूयात. वाग्भटाचार्य असं म्हणतायत की हा तिळाचा वाप हे हे तीळ वापर करत असताना तुम्ही रोज, आता त्यावेळेसचं जे प्रमाण सांगितलेलं आहे ते थोडंसं जास्त सांगितलेलं आहे, पण आजच्या काळामध्ये हे प्रमाण साधारणपणे जर आपण एक चमचाभर काळे तीळ जर घेतले आणि ते जर रोज काही दिवस चावून खाल्ले तर निश्चितपणे आपले जे दात आहेत ते बळकट होतात. आणि तिळाचे जे मग आत्ता गुणधर्म आपण बघितले ह्या सगळ्या गुणधर्मांचा फायदा तीळ आपल्या दातांना, आपल्या हिरड्यांना मिळवून देतात. त्यामुळे फक्त एवढंच करायचं आहे की सकाळच्या वेळी असेल किंवा संध्याकाळच्या वेळी असेल, आपण काळे तीळ हे दातांनी चावून चावून, एक चमचाभर काळे तीळ दातांनी चावून चावून खायचेत आणि त्याच्यानंतर वर वाग्भटाचार्य असं सांगतायत की थंड पाणी प्यायचे. आता इथे थंड पाणी प्यायचं म्हणजे फ्रीजचं पाणी प्यायचं आहे असं अपेक्षित नाही आहे, तर थंड पाणी म्हणजे इथे गरम पाणी प्यायचं नाही. इथे कारण सांगतो की तीळ हे प्रकृतीतः थोडेसे उष्ण आहेत आणि ह्या उष्ण गुणाचा परिणाम किंवा विपरीत परिणाम शरीरावरती होऊ नये यासाठी वाग्भटाचार्य असं सांगतात की असे काळे तीळ चावून खाल्ल्यानंतर तुम्ही थोडं थंड पाणी घ्या. आता इथे हे तीळ कोणी खायचे नाहीत किंवा तीळ कोणाला चालणार नाहीत असं काही आहे का? तर बघा, विशेषतः असं काही नसणार आहे, कारण हा जो प्रयोग आहे हा खूप दिवस करण्याची सुद्धा गरज नाही. आपल्या दातांच्या तक्रारी कमी झाल्या किंवा त्या बंद झाल्या की आपण हा हा जो प्रयोग आहे हा बंद केला तरी चालणार आहे. फक्त मग इथे काय आहे की तीळ थोड्याफार प्रमाणात उष्ण आहे, तुमच्या शरीरामध्ये खूपच जास्त उष्णता वाढलेली असेल तर तुम्ही हा प्रयोग करू नका. बाकीच्या इतरांनी सगळ्यांनी हा प्रयोग काही दिवस करायला काहीच हरकत नाही. दातांच्या ज्या काही समस्या आहेत त्या निघून जातील असं ठामपणे आयुर्वेदातल्या वाग्भटाचार्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या उपायाचा किंवा हा जो फॉर्म्युला आहे याचा फायदा आपण नक्कीच घेऊ शकतो. आधुनिक विज्ञानानेही हे मान्य केलेलं आहे की तिळामध्ये उत्तम प्रकारे कॅल्शियम असतं, मॅंगनीजसुद्धा असतं. आता हे कॅल्शियम किंवा हे मॅंगनीज दातांच्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे वाग्भटाचार्यांचा हा जो फॉर्म्युला आहे हा माझ्या मते ऑल टाईम हिट फॉर्म्युला आहे, नक्की वापर करू शकतो. तर मित्रांनो, आज इथे थांबतोय. आजचा हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. माहिती, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक नवनवीन वेगवेगळी आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.